नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर श्रीमती स्वाती रामराव सरोदे, सध्या वेणुताई चव्हाण कॉलेज, कराड येथे प्रभारी प्राचार्य म्हणून कार्यरत आहे. मी मुळात इतिहासाची अभ्यासक, संशोधक आणि शिक्षिका आहे. त्यामुळे देवी आणि ज्ञान याबाबत माझ्या भूमिका थोड्याशा वस्तुनिष्ठ आहेत. आपण भारतीय लोक मुळातच निसर्ग शक्तीचे पूजक होतो. निसर्गातील शक्तींना म्हणजेच पर्जन्य, सूर्य, भूमी यांना आम्ही ईश्वर मानत होतो आणि त्यांनाच नंतर मूर्तिबद्ध रूप देण्यात आले. भूमी म्हणजे माती, हिला देवीचं स्वरूप देण्यात आलं. मातीमध्ये सृजनशीलता असते. नवसंजीवनी देणे, नवीन अंकुर, नवीन कोंब जन्माला घालणे हे भूमी देवीचं म्हणजेच देवीच्या अनेक रूपांचं मुख्य कार्य आहे आणि ती ताकद आहे. या अर्थाने सजीवांचं भरण पोषण करणारी शक्ती म्हणून आदिमायेकडं पाहिलं जातं. सरस्वती हे स्त्रीचं, या आदिमायेचं एक स्वरूप आहे. सरस्वतीला ज्ञानाची देवता मानलं जातं. कुटुंबात स्त्री मध्यवर्ती ठिकाणी असते. आई, पत्नी, बहीण आणि समाजात वावरताना शिक्षिका, डॉक्टर, व्यावसायिक अशा अनेक भूमिकांतून ती वावरत असते. वेगवेगळ्या भूमिकांतून अपत्याला जन्माला घालून, त्याला वाढवून, त्याला त्याच्या जीवनात स्थिर करण्याचं, त्याला त्याच्या प्रगतीचे मार्ग दाखवण्याचं काम स्त्री करत असते. स्त्रीची ही खरी ताकद आहे. नवीन जीव जन्माला घालणं आणि त्याला विकसित बनवणं हे स्त्रीचं आद्य कर्तव्य असतं आणि म्हणून स्त्रीनं स्वतः शिक्षित असणं अतिशय आवश्यक असतं. जी स्त्री शिक्षित आहे तीच आपल्या अपत्याला संस्कार देऊ शकते, घडवू शकते. नुसतं शिक्षित असणंही उपयोगाचं नाही, सुसंस्कारांची जोपासना करणं तितकंच महत्वाचं आहे. जी माता आपल्या अपत्याला चांगले संस्कार देईल, तेच अपत्य पुढे जाऊन बंधू, पिता, पुत्र आणि भारताचा नागरिक म्हणून समाजात आदर्शवत वर्तन करू शकेल. देवी आणि ज्ञान यांच्यामध्ये ही अशी सहसंबंधाची भावना असणं आणि त्या दृष्टिकोनातून स्त्रीची ही भूमिका समजून देणं आणि तिला तिची भूमिका पार पाडण्यासाठी पुरेसा अवकाश देणं मला वाटतं अत्यंत गरजेचं आहे. मुलगी शिकली तर, मुलगी हे स्त्रीचं महत्वाचं रूप आहे. मी नेहमीच असं म्हटलं जातं की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती देशाचा उद्धार करी. सावित्रीबाई फुले यांना ज्योतिबा फुले यांनी शिकवलं. ते त्यांचे पती, सहचर असे सगळेच होते. माहेरी अज्ञानी असलेली सावित्री सासरी गेली आणि धूळपाटीवर ज्योतिबांनी दिलेलं ज्ञान तिनं अवगत केलं आणि पुण्यामध्ये सदाशिव पेठेत बहुजन समाजातल्या या सावित्रीबाई फुलेनं बहुजन समाजातील मुली, बहुजन समाजातीलच नव्हे तर सर्व जाती जमातीतील मुलींच्यासाठी आणि त्याचबरोबर बहुजन समाजातील मुलांच्यासाठी शिक्षण द्यायला सुरुवात केली. ज्ञानाची कवाडं तिनं खुली केली. त्यामुळे 18व्या शतकापर्यंत जी स्त्री चूल आणि मूल या चौकटीत बंदिस्त होती, त्या स्त्रीला चौकटीच्या बाहेर काढून मुक्त आकाशामध्ये संचार करण्याची संधी सावित्रीबाईंनी दिली. ही मुलगी, पूर्वाश्रमीची मुलगी शिकली आणि तिचा शिक्षक ज्योतिबा फुले, एक पुरुष, तिचा उत्तम सहचर. अर्थात ज्योतिबा आणि सावित्रीबाई यांना अपत्य झालं नाही. सावित्रीबाईंनी त्यांच्या मुलीला शिकवलं का? तर सावित्रीबाईंची स्वतःची मुलगी नसली तरी सावित्रीबाईंनी इतक्या मुलींना शिकवलं की शिक्षणाची ही ज्ञानगंगा जी फक्त अभिजन वर्गापुरती मर्यादित होती, ती खेड्यापाड्यातील गोरगरिबांच्या, बहुजनांच्या, दलितांच्या उंबरठ्यापर्यंत जाऊन पोहोचली. एका स्त्रीमध्ये ही ताकद असते आणि त्यामुळे सावित्रीसारखी मुलगी शिकली, ज्योतिबासारखा गुरु तिला मिळाला, सहचर मिळाला, त्याने कर्तृत्वाच्या संधी तिला उपलब्ध करून दिल्या आणि त्यामुळे ही स्त्री नुसतीच शिकली नाही तर हजारो लाखो मुलींना आणि मुलांना शिकवती झाली. ती शिकली तर काय करू शकते याचं या इतकं दुसरं उत्तम उदाहरण माझ्या दृष्टीने दुसरं कोणतंही नाही.
शिक्षण म्हणजे काय? शिक्षण म्हणजे कशाचा जागर? नवीन शैक्षणिक धोरण आत्ताच आलेलं आहे. शालेय, महाविद्यालयीन स्तरावर नवीन शैक्षणिक धोरणानुसार अभ्यासक्रम हा आलेला आहे. या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये स्थानिक पातळीवरील आव्हानांपासून ते जागतिक पातळीवरच्या आव्हानांना तोंड देण्या इतका सक्षम विद्यार्थी असला पाहिजे, यावर भर दिला गेला आहे. विद्यार्थी पुस्तकातूनच शिक्षण घेतो असे नाही, तर समाजामध्ये जाऊन व्यावसायिक कौशल्य आत्मसात करू शकतो, समाजाची सेवा करून नवीन ज्ञान संपादन करू शकतो. त्यामुळे शिक्षण घेणं म्हणजे पुस्तक वाचून परीक्षा देणं एवढीच शिक्षणाची व्याख्या आज मर्यादित राहिलेली नाही, तर शिक्षण हे पुस्तकी ज्ञानाबरोबर व्यावसायिक कौशल्याला देखील आता महत्त्व देतं. या अंगाने आजच्या मुलांनी या शिक्षणाबरोबरच व्यावसायिक शिक्षण संपादन करावं आणि आत्मनिर्भर व्हावं, ही गोष्ट महत्वाची आहे. शिक्षण घेतो म्हणजे काय करतो? अभ्यासक्रम शिकतो, परीक्षा देतो, उत्तीर्ण होतो आणि शिकलेला अभ्यासक्रम आपण पूर्ण विसरून जातो. असं असता कामा नये. आपण जो अभ्यासक्रम शिकतो त्याची काही उद्दिष्ट असतात. शिक्षण हे जीवनात आपण यशस्वी कसं व्हावं, समाधानी जीवन कसं जगावं, आदर्श जीवन कसं जगावं, हे याचं ज्ञान देत असतं. शिक्षणाचा हा उद्देश प्रत्येक शिक्षणप्रेमीनं, विद्यार्थ्यानं, अभ्यासकानं लक्षात ठेवणं आवश्यक आहे. हे लक्षात ठेवून शिक्षणाची जी उद्दिष्ट आहेत ती आपण आत्मसात केली आणि त्या दृष्टीनं आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास जर केला तर नवरात्रात 9 दिवसच देवीचा जागर करतो, परंतु ह्या अंगानं आपण शिक्षणातून मिळणाऱ्या ज्ञानाचा अवलंब केला तर नवरात्रीच नव्हे तर आपलं अख्खं जीवन आपण ज्ञानाचा जागर करत राहू, असं मला आत्मविश्वासानं म्हणावंसं वाटतं.
समाजाला काय संदेश द्यायचा? मी स्वतः एक शिक्षिका आहे, सरस्वतीची उपासक आहे. मूर्तीपूजेला मी फारसं मानत नाही, पण ह्या सृष्टीच्या मागे एक शक्ती आहे, निसर्ग शक्ती आहे, पंचमहाभूतांची शक्ती आहे आणि ह्या पंचमहाभूतांच्या माध्यमातूनच सृष्टीचं नियमन होत असतं, सृष्टीचं चक्र चालू राहतं. आणि म्हणून आपण 21व्या शतकाकडं जात असलो, वैज्ञानिक क्षेत्रात प्रचंड प्रगती करत असलो, तरी हे विसरता कामा नये की निसर्ग आहे तर मानव जात आहे. आणि म्हणून या सृष्टीची जोपासना करणं, वृक्ष, वल्ली, पशु, पक्षी हे आमचे सगळे सोबती आहेत, त्यांची जोपासना करणं, त्यांचं संवर्धन करणं हे आपलं कर्तव्य आहे. शिक्षण आम्हाला हेही शिकवतच की आमची भारतीय संस्कृती ही अतिशय समृद्ध अशी संस्कृती आहे. प्राचीन काळापासून जगाच्या कानाकोपऱ्यातून अनेक परकीय भारतात आले, भारतात राहिले. आम्ही त्यांच्याकडून अनेक गोष्टी शिकलो, त्यांना आमच्या संस्कृतीचा समृद्ध वारसा दिला. अनेक नवीन धर्म बाहेरून भारतात आले, आमच्यातील काही जणांनी हे धर्म स्वीकारले. बौद्ध, जैन, पारशी आणि पूर्वीचा वैदिक म्हणजे आताचा हिंदू धर्म हे तर या इथल्याच भूमीतील, पण बाहेरून आलेले इस्लाम आणि ख्रिश्चन धर्म आम्ही स्वीकारले. आमच्यातील अनेक पूर्वजांनी या धर्मांचा स्वीकार केला. आज त्यामुळे जगामध्ये आपला एकमेव देश असा आहे की जगातील सर्व धर्मीय लोक भारतामध्ये राहतात. अनेक धर्मीयांनी आपल्या देशाची सांस्कृतिक परंपरा समृद्ध केली आहे आणि म्हणून सर्व धर्मीयांनी आपल्या देशात राहणं, एकमेकांना समजून घेणं, धार्मिक सामंजस्य बाळगणं, त्या माध्यमातून शांतता आणि साहचर्याचं वातावरण देशामध्ये निर्माण करणं, निसर्गाचं संगोपन करणं, संवर्धन करणं, प्राचीन संस्कृतीचा आदर करणं आणि आम्ही सर्वजण एक आहोत आणि संघटित आहोत, या देशाचे नागरिक आहोत.
हे सातत्याने मनामध्ये या गोष्टी लक्षात ठेवणं आणि त्या पद्धतीनं वर्तन करणं आवश्यक आहे. ह्या गोष्टी शिक्षक शिकवत असतातच, परंतु विद्यार्थ्यांनी, त्यांच्या पालकांनी त्यांचा जागर करून आत्मसात करण्याचा प्रयत्न केला तर 21व्या शतकात आपला देश असा असेल की जो जगाला शांतीची, साहचर्याची आणि सांस्कृतिक वैविध्याची देणगी देईल. अशा आपल्या देशाच्या भवितव्यासाठी उत्तम, सुशिक्षित, सुसंस्कारित पिढी घडवणं हे प्रत्येक शिक्षकाचं आद्य कर्तव्य आहे. आणि शिक्षक हा वर्गात शिकवणाराच शिक्षक नसतो, तर त्या पालकाची आई, पालकाची बहीण, पालकाचे वडील, पालकाचे सॉरी पाल्याचे मित्र हे सगळेच शिक्षकाची भूमिका चांगल्या प्रकारे निभावू शकतात. आणि म्हणून ज्ञान देणं, ज्ञान घेणं आणि त्या ज्ञानाचा जागर करणं ही आपल्या सगळ्यांचं आद्य कर्तव्य आहे असं मला वाटतं. त्यासाठी मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देते. धन्यवाद.